आणि विजय कोंडकेंसारख्या निर्मात्याबरोबर काम करणं हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खूप काळजी घेतात ते लोकांची, खूप छान शिकवतात सुद्धा. आणि अजूनही आम्हाला असं वाटतं की हो, की शिकवणारी माणसं अजून आहेत, म्हणून आम्हाला अधिक जे आम्हाला येत नाही ते त्यांच्याकडनं शिकायला मिळतं.
नयनाताई, मला एक सांगा, ह्याचे जे दिग्दर्शक आहेत विजय कोंडके, दादांचं सगळं काम ते बघायचे, वितरणापासून सगळं. मला थोडं विचारायचं असं आहे, कधी दादांच्या सिनेमात काम करण्याचा योग नाही का आला तुम्हाला?
नाही आला. खरं तर इच्छा होती, पण कधी कधी योग येत नाही किंवा एखादा क्षण निसटून जातो. तसं एकदा विचारणा झाली होती, पण मला वाटतं तो क्षण निसटला. पण ती इच्छा आज पूर्ण झाली आहे. दादा नाही तर निदान विजय कोंडके त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली आहे.
इतक्या वर्षांनी ते दिग्दर्शन करतायत, एवढा मोठा हिट सिनेमा त्यांच्या मागं आहे. एकंदरीतच कसा अनुभव होता तुमच्या शूटिंगचा सगळा?
खूपच छान, अत्यंत शिस्तबद्ध, सगळी चोख व्यवस्था, आउटडोअर, व्हॅनिटी, जसं तुम्हाला आत्ता मुंबईच्या निर्मात्यांकडे जशा तुम्हाला लक्झरी मिळतात त्या सर्व प्रकारच्या सोयी सुविधा यांच्या संस्थेमध्ये आम्हाला मिळाल्या. कलाकारांनी कोणत्याही प्रकारची तक्रारीला त्यांनी जागाच ठेवली नाही, तर त्यामुळे अतिशय छान झालं, काम करायला फार सुलभ झालं. आणि अर्थात आता आज आपण बघितलं तर चित्रपट चांगलाच आहे. माझं मराठी प्रेक्षकांना हे आव्हान आहे की मराठी असो की नॉन महाराष्ट्रीयन असो, चित्रपट बघण्याचं जे आनंद आहे तो चित्रपटगृहामध्ये जाऊन बघण्याचा आहे. तेव्हा तिकीट काढून बघा, मोबाईलवर आणि टीव्हीला बघू नका, थिएटरमध्ये जाऊन बघा. आज ती गरज आहे, आज मराठी चित्रपटाला ती गरज आहे आणि ती प्रेक्षकांनी पूर्ण करण्याची आहे.
तर तुमच्या माहेरबद्दल थोडं सांगा, माहेरची एखाद दुसरी आठवण तुमची, कुठलं आहे माहेर तुमचं?
हां, माझं माहेर खरं तर पुणे आहे, खडकी. त्यामुळे आमच्या माहेरी माझ्या अंगात मानवलेली जी शिस्त आहे ती माझ्या माहेरांपासूनच सुरू झालेली आहे. तर त्यामुळे शिक्षण, व्यवसाय कोणत्या पद्धतीनं करायचा, त्याच्या पाठीमागे तुमच्या स्वतःचा काय विचार असावा, हे शिक्षण लहानपणापासून आम्हाला आमच्या माहेराकडनं मिळत गेलं. म्हणून मला असं वाटतं की हे जे माहेरचे संस्कार आहेत आणि त्याला जोडून आलेले सासरचे संस्कार, हे दोन्ही संस्कार हे तुमच्या आयुष्यात असणारे खांब असतात आणि तेच तुम्हाला आयुष्यात पुढे न्यायला मदत करतात.
अगदी. आणि मी जसं तुम्ही आता माहेराबद्दल सांगितलं, यात साडी सुद्धा आहे, तर साड्यांवरही तुमचं प्रेम तेवढंच असेल. साड्यांबद्दल काही सांगाल का? तुमच्या आवडत्या साड्या म्हणजे तुम्ही कुठून घेता किंवा कोणता प्रकार तुम्हाला आवडतो?
खरं म्हणजे मला पैठणी आवडतं. पैठणी साड्या मला खूप आवडतात. शक्यतो पांढरी बॅकग्राऊंड असणारी आणि वरती डिझाईन असणाऱ्या साड्या असतील तर ते वापरायला छान वाटतं. पण आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात आता साडी हा प्रकार बाद झालेला आहे. तर आपल्याला सुटसुटीत प्रवासाला योग्य असणारे कपडेच आपण वापरतो आणि अगदी साडी हा प्रकार एक्सक्लुझिव्ह <coughs> जिथं मोठे कार्यक्रम असतात तिथे आपण त्याचा वापर करतो. तेव्हा आवड मला खूप आहे, पण नेसण्याचे प्रसंग कमी आहेत.